हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानांची भजी. ही पानं घेतलेली आहेत, ह्यांना आता मी कापून धुवून घेणार आहे. भाजी छान अशी धुवून घ्यायची आहे आणि त्याला दुसऱ्या भांड्यांमध्ये आपण ह्या भांड्यात काढून घेणार आहोत. छान अशी धुवून घ्यायची आहे. पीठ टाकून घेऊ याच्यामध्ये आपण बेसन पीठ घालत आहोत याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये अजून आपल्याला हळद पण घालायची आहे. हळद, मीठ, हळद टाकून घेणार आहोत. हळद, चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट घालणार आहोत आपण चवीनुसार, जास्त तिखटही करायचे नाही आहेत. पीठ आता हे कालून घेणार आहोत आपण सगळं. पाणी चांगली कुस्करून घ्यायची त्याच्यामध्ये, जेणेकरून भजीला आपलं बरोबर देता येईल शेप. छान असं पीठ आपण मळून घेतलेलं आहे, असं कालून घेतलेलं आहे. आता याचे आपण भजे सोडणार आहोत. छान असे भजे सोडून घ्यायचे आहे तेलामध्ये. खूप मस्त भजे तयार होतात, हे कुरकुरीत असे होतात, जास्त पानांमुळे ते खूप छान लागतात. त्याला असं वरखाली करत राहायचं आहे, छान लालसर होऊन द्यायचे आणि मग काढून घ्यायचे आहेत भजे आपल्याला. अजून हे लाल होत आहेत भजे, आता छान लाल झालेले आहेत, आपण हे काढून घेऊ. आता हा मी दुसरा घाणा सोडत आहे. भजे मी काढून ठेवलेले आहे, इथे छान मस्त कुरकुरीत झालेले आहे. इथे मी अजून भजे सोडत आहे. तुम्ही पण घरी ट्राय करून पहा, खूप छान अशी आहे रेसिपी, एकदम सोपी अशी आहे. कुरकुरीत भजे तयार होतात यातून. कसे झाले माऊ भजे?
खूप छान झाले.
छान झाले ना? खायचे फिनिश करायचे. हा, thank you. तयार आहे अळूच्या पानाची कुरकुरीत भजी. घरी ट्राय करून पहा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.